शास्त्र असं सांगतंय, कीर्तीस त्यागानुसारिणी. जसा जीवनामध्ये त्याग असतो तशी शिल्लक कीर्ती राहते. आज आमचे अत्यंत परम मित्र अनंत तरे साहेब यांच्या अनंत आकाश ग्रंथाचं प्रकाशन जे होतंय त्यानिमित्ताने बोलत असताना मला हा शास्त्राचा श्लोक आठवला की अनंत तरे साहेबांचा या ठिकाणी अनेक प्रकारचा उल्लेख केला गेला. मी आता परवा म्हणजे सात तारखेला उदगीरला होतो. ज्या घरामध्ये मी उतरलो, ज्यांनी माझी अत्यंत स्नेह म्हणजे स्नेहपूर्वक आणि आदरातिथ्य केलं, त्यांनी सांगितलं आम्ही अनंत तरे साहेबांचे भक्त आहोत. आलं का लक्षामध्ये? इतक्या दूरपर्यंत मला खूप आनंद झाला त्या ठिकाणी आणि रात्रभर गप्पा झाल्या, कारण ते इथं कायम येत असतात. तर माझा आणि अनंत तरे साहेबांचा जो संबंध आहे एक पारमार्थिक क्षेत्रातला आहे. ज्यावेळेला ते चौऱ्याण्णव, पंच्याण्णव आणि शहाण्णव त्रिविक्रमी महापौर, म्हणजे ठाण्यामध्ये हा जो विश्वविक्रम आहे कदाचित त्यांच्यापूर्वी पण कोणी केला नाही, नंतर काही सांगता येत नाही, पण सतत तीन वेळेला लागोपाठ ते महापौर झाले हे मला चांगलं आठवते, चौऱ्याण्णव, पंच्याण्णव आणि शहाण्णव. त्याच तीन वर्षाच्या काळात आमच्या सप्ताहाची, मंडळाची आणि जागा प्राप्त करण्याची जडणघडण झाली. कारण आम्ही तोपर्यंत म्हणजे शहाण्णवपर्यंत आमच्या सप्ताहाचे अकरा वर्ष पूर्ण झाले होते. रामदास राव गार्डनमध्ये आम्ही सप्ताह करत होतो. ज्यावेळेला बारा वर्ष आलं त्यावेळेला यांचं तिसरं वर्ष होतं महापौरांचं. आणि मी सांगायला सांगितलं, साहेब आता जागेचा प्रश्न उभा राहतोय, हे गार्डन आहे महानगरपालिकेचं आहे, हे आपल्याला सोडावं लागणार आहे, याचं काय करायचं? धर्मवीर आनंद दिघे साहेब ते पण आमच्या पाठीशी उभे होते. आणि या दोन्ही धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि अनंत तरे साहेब यांनी सांगितलं, तुम्हाला जोपर्यंत परमनंट जागा मिळत नाही तोपर्यंत तुम्ही हे गार्डन सोडायचं नाही. आणि या दोघांनी म्हणून आज जी जागा आम्हाला जो भूखंड महानगर आपलं म्हाडाचा भूखंड जो दिलेला आहे आता सध्या, ज्याच्यावर संत ज्ञानेश्वर महाराजांचं मंदिर विद्यमान आहे, हा भूखंड, हे मंदिर किंवा हे जे कार्य या पाठीमागे हे दोन महात्मे आहेत असं मी ठामपणे सांगू शकतो, धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि अनंत तरे साहेब. आणि तिथून पुढे शहाण्णव पासून आमच्या कार्याला आरंभ झाला. आज त्या जाग्यावर जे काही घडतंय म्हणजे राम मंदिराचा म्हणजे लढा तिथपासून तर आज उप ज्याला आपण ज्याला घरवापसी अशा प्रकारचे आमचे आयाम सांगतो, ते सर्व आयाम ज्या जाग्यावर सभा होतात, मिटिंगा होतात, काकडा, हरिपाठ, कीर्तन, प्रवचन जे होतात, या सर्व पुण्याचे वाटेकरी म्हणून मी सर्वात प्रथम अनंत तरे साहेबांचं नाव घेईल की ज्या जागेवर जे हरिनाम होते, हजारो भाविक ज्या ठिकाणी कीर्तन प्रवचन करतात, ते तरे साहेबांचं त्या ठिकाणचं फार मोठं योगदान आहे. आता आमदार साहेब ज्यावेळेला साहेबांना आमदार होण्याचा योग आला त्यावेळेला सांगितलं, महाराज मला दोन वेळेला असं अपयश आलंय, काय करायला पाहिजे? म्हटलं आमची माऊली अशी आहे की त्या ठिकाणी साक्षात्कार काहीतरी झाल्याशिवाय राहत नाही. हो, तर संत ज्ञानेश्वर मंदिर बांधलेलं आहे, त्या ठिकाणी अत्यंत पूजापाठ जागृती हो चालू असते. तर मी साहेबांना सांगितलं तुम्ही काही करू नका, आम्ही जे कार्य ते आम्ही काही करतोय सगळं. आणि त्या ठिकाणी श्रीमद भागवत अखंड हरिनाम सप्ताह आम्ही केला. तो केवळ साहेबांना आमदार बनवायचा आहे हा आमचा मानसिक संकल्प होता. असं समजा की आम्ही नवस केला माऊलीला आणि त्या नवसाला माऊली पावले आणि तरे साहेब आमदार झाले. हा आमच्या ज्ञान वर्तक नगरच्या या ठिकाणचा माऊलीचा तो चमत्कार ठरला. आणि त्यानंतर साहेबांचं सतत जे योगदान राहिलं कायमचं, आज जे मंदिर आहे हो ते जे मंदिर उभं आहे त्याला जे मटेरियल लागलेले आहेत, दरवाजे असतील, खिडक्या असतील, सिमेंट कॉन्क्रीट आदी करून जे असेल आणि आणखीन काही प्रशासकीय सहकार्य असेल, ते सर्वच्या सर्व हो जसं जागा प्राप्त करून देण्याकरता धर्मवीर अनंत दिघे साहेबांचं योगदान आहे, तसं मंदिर बांधण्याकरता अनंत तरे साहेबांचं योगदान आहे. आणि हे मला सांगायला अत्यंत आनंद वाटतो. खरं म्हणजे धर्मवीर ही जी उपाधी ही राजकीय क्षेत्रातली नाही आहे, ही पारमार्थिक क्षेत्रातली आहे. त्यामुळे जे काही ठाण्यामध्ये महाराष्ट्रामध्ये घडलेलं आहे सगळं, जे जे त्यांनी पारमार्थिक कार्य केलं त्यानुसार आणि धर्मवीरांना धर्मवीर असं म्हटलं गेलं. आणि त्यांच्याच बरोबर अतिशय अतूट जोडी अशा प्रकारचे, कारण आम्हाला राजकारण बाकीचं माहीत नाही. ज्या ज्या वेळेला ते येत होते आमच्याकडं त्यावेळेला ते अगदी आणि बरोबर राहून संगनमताने एक विचाराने काम करत होते. त्यामुळे त्यांच्या एक विचाराचा जो काही ती ताकद होती, शक्ती होती, ती आमच्या डोळ्यासमोर अजूनही कायम स्वरूपामध्ये उभी आहे. फक्त दुर्दैव असं वाटतं की कदाचित ते मला एक दोन वर्षांनी धाकटे असतील. हो, आणि धाकटे असून सुद्धा भगवंतांनी त्यांना जेवढं, ज्याला आपण म्हणतो की शास्त्रकारांनी महाभारतामध्ये असं म्हटले, शतायुस्तु भवेदिह, कलियुगातली मर्यादा, पण त्यापैकी त्यांना भगवंतांनी आयुष्य थोडं कमी दिलं. अत्यंत दुःख वाटलं आम्हाला की आमच्या मंडळाचा एक भाग, एक शक्ती, हो, एक ऊर्जा त्यांच्या रूपाने कमी झाली असं आम्हाला त्यावेळेला वाटलं होतं. परंतु आज मला ज्यावेळेला परत बोलवलं की आपण हा ग्रंथ प्रकाशनाच्या समारंभाकरता यावं, तर मला पुन्हा पाठीमागच्या सगळ्या जेवढ्या माझ्या चाळीस वर्षाच्या ज्या काही आठवणी आहेत हो, तरे साहेबांच्या बाबतीमध्ये, की आमच्या बाजूला एक छोटासा एक भाग होता, हो, तो भाग थोडा वादग्रस्त होता. साहेबांनी सांगितलं मी जोपर्यंत ठाण्यामध्ये आहे तोपर्यंत तो तुमचा भाग तुमचाच राहील, हो, त्याला कोणी हात लावणार नाही. आणि तो अजूनही साहेबांच्याच नावाने आहे त्या ठिकाणी. म्हणजे साहेबांची एक ताकद आहे, शब्द आहे. हो, केवळ ते राजकीय म्हणून बोलत नव्हते. राजकीय व्यासपीठावर ज्यावेळेला एखादं आश्वासन दिलं जातं अलग लक्षात, तशा प्रकारे साहेबांचं आश्वासन नव्हतं. आश्वासन दिल्यानंतर ते आश्वासन म्हणजे एक कौटुंबिक नात्याने ते सत्य झालं पाहिजे हा त्यांचा एक म्हणजे आग्रह होता. आणि त्या आग्रहाप्रमाणे साहेब कायमचे राहिले. आमच्या मंडळाला वारकरी संप्रदाय ट्रस्ट वार्तक वर्तकनगर ठाणे या मंडळाला त्यांच्या कौटुंबिक दृष्टीने सर्व कार्यक्रमामध्ये भाग घेण्याचा आम्हाला योग आला. आम्ही मुलाच्या लग्नामध्ये सुद्धा होतो. त्यानंतर मातोश्रीच्या वेळेला जे काही उत्तर कार्य आधी करून घडलं त्यावेळेला मी कीर्तन केलं. साहेब ज्यावेळेला महापौर झाले त्यावेळेला प्रत्येक कार्यक्रमाला त्यांनी मला व्यासपीठावर बोलवलेले. त्यामुळे आमचं मंडळ वारकरी संप्रदाय ट्रस्ट हे साहेबांचं अखंड ऋणी आहे आणि या आजच्या होणाऱ्या अनंत आकाश या ग्रंथाच्या प्रकाशनाला हो मी हजर आहे, हे माझं मी भाग्य समजतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.